Welcome back to my YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे भारती नर्सिंग क्लासमध्ये. आज आपण घेणार आहे पेशी. आता पेशी म्हणजेच काय, पेशी कशातला टॉपिक आहे, तर पेशी हा ॲनाटॉमीमध्ये पण येतो आणि ANM 1st yearला हा हेल्थ प्रमोशनमध्ये पाच मार्क्ससाठी विचारला जाते. I am P question आहे, खूप वेळा येऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे लक्ष द्या. आता पेशी म्हणजेच काय, तर इंट्रोडक्शनमध्ये बघू. पेशी कोशिका हे सजीवाचे एक मूल एक मूलभूत व संरचनात्मक एक एकक आहे. आता पेशी काय आहे, तर पेशी हे सजीवाचे एक मूलभूत संरचनात्मक एकक आहे, ज्याच्या संरचनात्मक एकक ज्याच्या सर्वांची संरचना केलेली आहे त्याला एकक संरचनात्मक एकक असे म्हणतात. आता पेशीचा शोध पेशीचा शोध कोणी लावला, तर रॉबर्ट हुक या इंग्रज शास्त्रज्ञाने एक सोळाशे पासष्टमध्ये बुचाच्या झाडाचा एक पातळ काप घेऊन तो सूक्ष्मदर्शकाखाली पाहिला. आता रॉबर्ट हुकने काय केलं, तर रॉबर्ट हुकने, इंग्रज शास्त्रज्ञ आहे रॉबर्ट हुक, तर सोळाशे पासष्टमध्ये एका बुचाच्या झाडाचा एक पातळ काप घेऊन तो सूक्ष्मदर्शकाखाली पाहिला. त्यावेळी त्यांना कापामध्ये मधमाशींचा एक पोकळ्यातील कप्प्याप्रमाणे रचना दिसली. आता त्याला त्या कप्प्यामध्ये त्याला मधमाशीच्या पोकळ्यातील एक कप्प्याप्रमाणे रचना दिसली, त्या कप्प्याप्रमाणे त्याची रचना दिसून आली. तर यातील प्रत्येक कप्प्याला त्याने पेशी असे नाव दिले. तर त्यातील त्याला प्रत्येक कप्प्याला त्याने पेशी नाव असे दिले. तर एम जे एम जे स्लायन श्लायडन व श्वान या दोन शास्त्रज्ञांनी, आता कोणी कोणी, तर एम जे स्लाइड श्लायडन व श्वान या दोन शास्त्रज्ञांनी अठराशे अडोतीस साली पेशीच्या रचनेविषयी असा सिद्धांत मांडला की सर्व सजीव पेशीपासूनच बनलेले असतात. आता यांनी अठराशे अडोतीसमध्ये पेशीचा पेशीच्या स रचनेविषयी असा सिद्धांत मांडला की सर्व सर्व सजीव हे पेशीपासूनच बनलेले असतात आणि पेशी हा सजीवाचा एक पायाभूत घटक आहे. सजीव पेशी हा काय आहे, तर सजीवाचा पायाभूत घटक आहे. आता पेपरमध्ये पेशीची रचना लिहित असताना तुम्ही पेशी पेशी हा पॉईंट टाकून इंट्रोडक्शनमध्ये पे पेशी पेशीचा शोध कोणी लागला लावला, तर रॉबर्ट हुक यांनी लावला. तर हे दोन ओळीतसुद्धा तुम्ही लिहिल्या तर तुम्हाला याच्यामध्ये कमसे कम एक मार्क्स तर हमखास भेटतोच. कुठल्याही प्रश्नाची सुरुवात ही इंट्रोडक्शनने झालीच पाहिजे, त्याने कसं पे क्वेश्चन हा व्यवस्थित वाटतो. आणि नेक्स्ट म्हणजे मग यांचं पेशीचे प्रकार.
पहिला प्रकार आहे याचा आदिकेंद्रकी पेशी. या पेशीत महत्त्वाची अंगके आढळत नाहीत. आता आदिकेंद्रकी पेशीमध्ये म्हणजे महत्त्वाची अंगके आढळत नाही, फक्त प्रद्रव्य, प्रद्रव्य म्हणजे पटल, पेशीद्रव्य आणि केंद्रद्रव्य एवढेच घटक आढळतात. जय उदाहरणार्थ बुरशी, शैवाल. आता पेशीद्रव्य आणि केंद्रद्रव्य एवढेच, तर त्याच्यामध्ये काय असतं? बुरशी आणि शैवाल. तर दृक केंद्र दृश्य केंद्रकी पेशी. आता दृश्य केंद्रकी पेशी कोणत्या कोणत्या? तर या पेशीमध्ये वनस्पती आणि प्राणी यांच्यामध्ये यांच्यामध्ये असून त्या विविध आकारांच्या असतात. आता दृक केंद्रक पेशीमध्ये पेशी हे वनस्पती आणि प्राणी यांच्यामध्ये असून त्या विविध आकारांच्या असतात. यामध्ये पेशीभित्तिका पेशीभित्तिका, सेलवाल व पेशीद्रव्य कॅप्टोप्लॉम्स असते. मुख्यतः तंतुकणिका. आता ग्लॉझीपिंड, तंतुकणिका, ग्लॉझीपिंड आणि हरितलवके, अंतःप्राकल्प जालक, एंडोप्लास्मिक रेटिक्युलम, न्यू केंद्रक, न्यूक्लियस इत्यादी अंगके ऑर्गन्स असतात. नेक्स्ट आहे आकृती, पेशीची आकृती. आता पेशीची आकृती बघू. या आकृतीमध्ये तुम्हाला पेशीची रचना कट दिसून येते. आता पेशीभित्तिका, पेशीभित्तिका, पेशीपटल, सेल मेम्ब्रेन्स. पेशीभित्तिका ही पेशीची भित्तिका आहे, म्हणजे शेवटचा लास्ट पार्ट तो आहे तो पेशीभित्तिका, पेशीची भीत असे म्हटले जाते त्याला. पेशीपटल, सेल वॉल, मेम्ब्रेन्स. पेशीभित्तिका फक्त वनस्पतीतच असतात. तर पेशीभित्तिका ही कशामध्ये आढळतात? तर फक्त वनस्पतीमध्येच असतात. पेशीच्या बाहेरचे आवरण म्हणजेच पेशीभित्तिका. पेशीला जे बाहेरून आवरण असते, हे गोलाकारचं पेशीला जे आवरण असते त्याला पेशीभित्तिका असे म्हणतात. म्हणजेच पेशीभित्तिका ही सेल्युलोलॉजिक सेल्युलॉजची बनलेली असते. आता पेशी पेशीभित्तिका कशाची बनलेली असते? तर सेल्युलॉजची. पेशीभित्तिका सेल्युलॉजची बनलेली असते. पेशीचा आकार आणि पेशीच्या आतील भागाचे संरक्षण पेशीपटलामध्ये पेशीपटलामुळे होते. आता पेशीचे आकार आणि पेशी पेशीमधील पेशीमधील भा आतील भाग, पेशीमधील हे जे काही सर्व आतील भाग असतील त्याचे संरक्षण पेशीपटलामुळे होते. पेशीपटलामुळे बाहेर बाहेरील व आतील अंगाचे पेशीपटलामध्ये संरक्षण होते.
पेशीभित्तिका. आता पेशीभित्तिकाच्या खाली कोपऱ्याला पेशीपटल हे जे असते, पेशीपटल कोपऱ्याखाली पेशीपटल हे प्राणीपेशीचे सर्वात बाहेरचे आवरण आहे. हे बाहेरचे सर्वात बाहेरचे पेशीपटल बाहेरचे आवरण आहे. नंतर आहे पेशीद्रव्य. पेशीद्रव्य हे पेशीपटल आणि केंद्रक या दरम्यान असते. आता पेशीद्रव्य पेशीद्रव्य आणि केंद्रक यामधील असते, या दरम्यान असते. पेशीद्रव्यानंतर नंतर पोटॅशियम, प्रथिने, विक्रे इत्यादी असतात. आता पेशी पेशीद्रव्य आणि केंद्रक यांच्यामध्ये काय असते तर नंतर पोटॅशियम, प्रथिने, विक्रे इत्यादी असतात. आता पेशीचे विविध अंगके यां यामध्ये विखुरलेले असतात. आता पेशीचे विविध अंगके याच्यामध्ये विखुरलेले असतात. आता पेशीद्रव्य पेशीद्रव्य आणि केंद्रक यांच्यामध्ये वि पेशीतील आतमधील विविध अंगके विखुरलेले असतात आणि त्याद्वारे त्याद्वारे पेशीतील विविध क्रिया घडून येते. आता पे पेशीद्रव्य आणि केंद्रके यांच्याद्वारे विविध पेशीतील क्रिया घडून येते. आता केंद्रक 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 केंद्रकाचे केंद्रपटल, न्यूक्लियस मेम्ब्रेन, केंद्रक, केंद्रपटल आणि केंद्रक छिद्रे असे तीन भाग असतात. असे याचे तीन भाग असतात. तर केंद्रकी हे पेशीचे सर्वात महत्त्वाचे अंग आहे. सर्व कार्य केंद्रकच नियंत्रित करते. आता पेशीचे सर्वात महत्त्वाचे अंग कोणते तर केंद्रक. केंद्रक हे पेशीचे सर्वात महत्त्वाचे अंग सर्व कार्यरत के कार्य केंद्रातच नियंत्रित करते. नेक्स्ट आहे पेशीद्रव्ये आणि त्यामध्ये असलेले अंगके. आता ही पेशीद्रव्ये झाले, तर याच्यामधले विविध असलेले अंगके कोणते तर तंतुकणिका, ग्लॉझीपिंड, रिक्तिका, अंतःप्राकल्प अंतःप्राकल जालक आणि लवके, रायबोझोम. आतील पेशीद्रव्याच्या आतील अंगके म्हणजेच रिक्तिका, तंतुकणिका हा झाला एक दोन, हरितलवके, रायबोझोम. रायबोझोम हे लहान गोल आकाराचे अंतःप्रकल्प आहे आणि ग्लॉझीपिंड हे सर्व पेशीद्रव्यातील आतील भाग.
अंगके. अंगके हे पेशीद्रव्याचा महत्त्वाचा भाग आहे. तर अंगके काय आहे? तर पेशीद्रव्याचा महत्त्वाचा भाग आहे. सर्व महत्त्वाचे कार्य अंगका अंगकाकडूनच केली जातात. उदाहरणार्थ आधार आधार साठवून प्रजनन, श्वसन, अन्न तयार करणे. तर अंगके काय करतात? तर आधार साठवून प्रजनन, श्वसन, अन्न तयार करते. तर तंतुकणिका. पेशीद्रव्यामध्ये लहान गोलाकार कणिका असतात. त्यांना दुहेरी आवरण असते. पेशीतील अन्नापासून ऊर्जा निर्माण करण्याचे महत्त्वाचे काम ही तंतुकणिका करतात. पेशीला गरज असेल तेव्हा ऊर्जा पुरवतात पुरवतात म्हणून त्यांना पेशीचे ऊर्जा केंद्रक असे म्हणतात. तंतुकणिका ही जी आहे ही तंतुकणिका लहान आणि गोलाकार असून गोलाकार असून दुहेरी आवरण असते. पेशीतील अन्नापासून ऊर्जा निर्माण करते. तर तंतुकणिका काय करते? पेशीतील अन्नापासून दुहेरी आवरण तयार करते. आता तंतुकणिका पेशीला गरज असेल पेशीला गरज असेल तेव्हा ऊर्जा पुरवून पुरवतात म्हणून त्याला पेशीचे ऊर्जा केंद्रक असेही म्हटले जाते. नेक्स्ट आहे ग्लॉझीपिंड. ग्लॉझीपिंड हे जे आहे ग्लॉझीपिंड पेशीच्या आतील अंग. ग्लॉझीपिंड काय करते? तर ग्लॉझीपिंड हे अनेक चपट्या पिशव्यांनी तयार केले झालेले असते. ग्लॉझीपिंड हे अनेक चपट्या चपट्या पिशव्यांनी तयार झालेले असते. प्रथिनांचे योग्य वितरण करण्याचे काम ग्लॉझीपिंडामार्फत होते. यामध्ये विविध प्रकारचे विकार साचले जातात. आता ग्लॉझीपिंड काय करते? तर प्रथिनांचे योग्य साठवून वितरण केले जातात. याच्यामध्ये विविध आजार हे साठवले गेलेले असतात. ग्लॉझीपिंडामार्फत मार्फत होते. यामध्ये विविध प्रकारचे विकार साचले जातात. रिक्तिका. रिक्तिका म्हणजेच पोकळी. रिक्तिका रिक्तिका म्हणजेच हे जे आहे ते पूर्ण रिक्त, ते म्हणजेच रिक्त पोकळी.
वनस्पतीमधील रिक्तिका आकाराने मोठ्या असतात. आता वनस्पतीमधील वि रिक्तिका हे मोठ्या आकाराच्या असतात. उत्सर्जित पदार्थ तसेच विविध स्राव तात्पुरते साठवण्याचे काम रिक्तिका करते. तर रिक्तिका काय करते तर उत्सर्जित पदार्थ तसेच विविध स्राव तात्पुरते साठवण्याचे काम करते. अनंतता प्रकाल जालक. अनंत अंतता प्रकाल जालक हे विस्तृत जाळीदार अंगक आहे. यामुळे संबंध पेशीला आधार मिळतो. आता अंतःप्रकाल जालक काय असतं तर विस्तृत जाळीदार अंगक आहे. यामुळे संबंध पेशीला आधार मिळतो. पेशीमधील द्रव दुसरीकडे वाहून वाहून नेण्याचे काम करत असते. प्रांत अंतःप्रकाल जालक करते. अंतःप्रकाल जालिकेवर जेव्हा रायबोझोम असतात, अंतःप्रकालाजवळ जेव्हा रायबोझोम असतात तेव्हा त्याला खडबडीत अंतःप्रकाल जालक असे म्हणतात. जेव्हा रायबोझोम नसतात तेव्हा त्याला गुळगुळीत अंतःप्रकाल जालक म्हणतात. वेगवेगळी कार्बोदके, प्रथिने, विकरे तयार करण्यासाठी अंतःप्रकाल जालकाची मदत होते. आता अंतःप्रकालाची जालक मदत कशी होते तर वेगवेगळी कार्बोदके, प्रथिने, विकरे तयार करण्यासाठी अंतःप्रकाल जालकाची मदत होते. आता नेक्स्ट पॉईंट आहे आपला लवके मुख्यतः वनस्पती पेशीमध्ये आढळतात. लवके कशामध्ये आढळतात तर मुख्यतः वनस्पतीमध्ये आढळतात. रंग नसलेली आणि रंग असलेली अशी दोन प्रकारची लवके असतात. एक पहिला म्हणजेच रंग असलेली आणि दुसरा दोन रंग नसलेली असे प दोन प्रकार याच्यामध्ये आढळतात. आता पहिले लवक लवके रंग असलेल्या लवकामध्ये हिरवा रंग असतो. आता पहिले लवकेमध्ये म्हणजेच रंग असलेल्या लवकामध्ये हिरवा रंग असतो, त्यांना हरित लवके म्हणतात. पानाचा रंग हिरवा या लवकामुळे असतो. आता पानाचा रंग हिरवा या लवकामुळे असतो. वनस्पतीमधील हरित लवके प्र प्रकाश श्लोषणाचे कार्य करतात. आता वनस्पतीमधील हरित लवके काय करतात तर प्रकाश श्लोषण करण्याचे कार्य करतात. रायबोझोम. रायबोझोम ही लहान गोल गोल अंड अंगके पेशीद्रव्यात असून अंतःप्रकाल जालका जालकेवर असतात. आता रायबोझोम ही लहान आणि गोल अंगके पेशीद्रव्यात असून अंतःप्रकार जालकेवर असतात. प्रथिने आणि विकेर विकरे तयार करण्यासाठी मदत करतात. हे रायबोझोम पाहू शकता तुम्ही इथं. प्रथिने रायबोझोम हे लहान आणि गोलाकार असून इथं प्रथिने तयार करण्याचे कार्य करते. प्रथिने आणि विकरे इथं तयार करण्याचे रायबोझोम हे कार्य करते. हे जे लवके आहेत ही साईडला वनस्पतीमध्ये हरित लवके, याला हरित लवके असे म्हणतात. हे याचा म्हणजे मुख्यतः हे हरित लवके वनस्पतीमध्येच आढळतात. याचे कार्य काय तर प्रकाश शोषण करण्याचे कार्य हरित लवके करतात, म्हणून त्याचा रंग हिरवा असा असतो. तसेच व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जे काही आपले नर्सिंग स्टुडंट असतील, मुलं मुली, त्यांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना बी हँडरायटिंग नोट्सचा उपयोग झाला पाहिजे. आणि चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला भरपूर भरपूर शेअर करा. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.